मित्रमैत्रिणींनो, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? मी पण बरी आहे. तर चला आजची रेसिपी बनायची कोंबडी वडे. तर चला आता आपण कोंबडी वडेसाठी वड्यांचं पीठ मळतोय. तर तुम्ही बघा, इथे हा आपला वड्यांचं पीठ घेतलाय. तर हा वड्यांचं पीठ आपण मळून घेऊया. तर आता पुढची रेसिपी आपण चला बघूया. मग आपल्याला ना चिकन फोडणीला टाकायचं आहे. तर चिकनला काय काय लागणार आहे साहित्य, तर चला आपण बघूया. आता कांदा घेतलाय, टॅमॅटो घेतलाय, तेजपत्ता घेतला आहे, घरगुती तिखट मसाला घेतला आहे, धनापूड घेतलाय, जिरापूड घेतलाय आणि ही हळद घेतली आणि आला लसणाची पेस्ट घेतली, सुहाना चिकन मसाला घेतलाय, तेल आहे फोडणीसाठी. तर चला आता आपण फोडणीला टाकू. इथे मी टोप ठेवलाय, टोप पण मस्त आता गरम झालाय. तर त्याच्यामध्ये आपण आता तेल टाकून घेऊया. तर चला पुढची टोपामध्ये तेल टाकलंय. आता त्याच्या कांदा टाकलाय टोपामध्ये, कांदा चांगला हलवून घेतो आपण. आता त्याच्यामध्ये आपण टॅमॅटो पण टाकलाय, तर टॅमॅटो पण चांगला आपण हलवून घेऊया. पत्ता टाकून घेऊया. आता त्याच्यामध्ये आपण तेजपत्ता पण टाकलाय. चला आता आपण हे सगळे मसाले त्याच्यामध्ये टाकून घेऊया. त्याच्यामध्ये हा सुहानी चिकन मसाला आपण टाकून घेऊया. बघा आपण सुहाना चिकन मसाला पण टाकलाय, मस्तपैकी ग्रेव्ही तयार झाली. आता त्याच्यामध्ये आपण चिकन टाकून घेऊया. तर बघा आता आपण चिकन टाकले, तर चांगलं हलवून पण घेऊया आता त्या ग्रेव्हीमध्ये. बघा आता आपला चिकन मस्तपैकी सुक्का झालाय का नाही. आता त्याच्यामध्ये ना आपल्याला वाटण टाकायचं आहे, कांदा खोबऱ्याचं वाटण टाकून देऊया. खोबऱ्याचा आपण हा कांदा खोबऱ्याचा वाटण टाकलाय, तो चांगला आता मस्तपैकी आपण हलवून घेऊया. आता आपला पूर्ण चिकन रस्सा तयार झाला आहे मस्तपैकी. इथे आता आपलं पीठ मळून झालेलं आहे पूर्ण चांगला मस्तपैकी बघा. आणि आता आपण ते वडे थापायला घेतले. आता ते वडे पण झाले की इथे बघा तेलात टाकले, मस्तपैकी वडा फुगलाय मस्तपैकी एकदम छान. आणि त्याला कलर पण छान आलाय बघा, कसा असा ब्राऊन कलर आलाय का नाही मस्तपैकी, असा ब्राऊन कलर यायला पाहिजे, मग तो खायला खूप छान लागतो वडा बघा. तर चला आपण सगळे असेच सगळे बनवून घेऊया, व्हिडिओ कंटिन्यू ठेवा. बघा सगळे बनवून घेतले आहेत आता असंच बघा. आणि चला आपला व्हिडिओ असा कंटिन्यू ठेवा. बघू शकता आता ही कोंबडी वड्याची डिश मस्तपैकी रेडी झालेली आहे. बघा इथे हे कोंबडी वडे आहेत आणि इथे हे लॉलीपॉप पण आहेत. तर आता सिद्धांत बघा आपल्याला टेस्ट करून सांगतोय.
मस्त आहे. वडे पण मस्त आहे.
छान छान झालाय ना?
रसा मस्त झणझणीत मस्त झालाय.
बघा रसा मस्त झणझणीत झाला आणि तिखट झाले बोलतोय. बघा मस्तपैकी लाल असा झणझणीत झाले रसा. मस्त वडे पण केलेत, कोंबडी वडे छान झालेत, आवडले सिद्धांतला.
एक नंबर.
जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हां, आणि तुम्ही पण ट्राय करून बघा एकदा कोंबडी वडे म्हणून. तर चला ठीक आहे, बाय.